बल्लारपूर वळण मार्गावर प्रजासत्ताक दिनी लॉयड्स समूह आणि वनविभाग यांच्या सहकार्याने निर्मित नाना नानी पार्कचा लोकार्पण सोहळा पार पडला. फीत कापून पार्कचे लोकार्पण केल्यानंतर मान्यवरांनी या ठिकाणी वृक्षारोपण देखील केले. पार्कची पाहणी करत असताना त्यांनी बग्गीतून फेरफटका देखील मारला. चंद्रपुरात प्रदूषणाचा स्तर बघता या नाना नानी पार्कचे महत्त्व अधिक असून त्याचा लाभ नागरिकांना मिळेल अशी आशा पालकमंत्र्यांनी व्यक्त केली.
लोकार्पणाच्या निमित्तानं या नाना नानी पार्कचा चंद्रपूर शहरातल्या सर्व माता भगिनींना, नाना नानी आणि मुला मुलींना निश्चितच लाभ मिळेल. चंद्रपूर जिल्ह्याचं वातावरण प्रदूषित वातावरण असल्यामुळे या ठिकाणी दिनचर्या बदललेली आहे, त्याचा लाभ या नाना नानी प्रकल्पाला निश्चित होईल अशी अपेक्षा करतो.